रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून होत असते. त्यामुळे आपल्या मराठी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करत असतो. गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून नवीन ऊर्जा आणि नवीन आशेची सुरुवात मानली जाते. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची किरणे पृथ्वीवरती नवीन ऊर्जा आणि उत्साह पसरवतात. दारी उभारलेली गुढी ही विजय, समृद्धी आणि मांगल्याचं प्रतीक असते. तसेच हा सण आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी घेऊन येतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असल्याने हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी जर तुम्हाला एखादे चांगले कार्य करायचे असेल तर त्यासाठी कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याची ओळख आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी कोणत्याही वस्तू खरेदी करू शकता. नवीन खरेदी किंवा एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात, नवीन उपक्रमांचा प्रारंभ, सोने खरेदी, घर खरेदी, वाहन खरेदी इत्यादींचे सर्व गोष्टींची खरेदी तुम्ही करू शकता. म्हणजेच या दिवशी मोठ्या प्रमाणावरतीच तुम्ही गुंतवणूक देखील करू शकता. उलट या दिवशी खरेदी केलेली एखादी वस्तू जी आहे किंवा सोनं जी आहे ते खरेदी केले तर त्यामध्ये वाढ होत जाते. त्याचबरोबर या दिवसापासूनच तुम्ही एखादा व्यवसाय जर सुरू केला, नवीन उपक्रम जर सुरू केला तर त्यामध्ये तुम्हाला हमखास यश प्राप्त होते. इतका हा दिवस शुभ मानला जातो. गुढीपाडव्याचे महत्त्व सांगायचं झालं तर याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली आणि याच दिवशी प्रभू श्री रामचंद्र 14 वर्षाचा वनवास भोगून अयोध्या नगरीमध्ये परत आले आणि लोकांनी त्यावेळी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणं बांधली, घरोघरी गुढ्या उभारल्या आणि आनंदोत्सव साजरा केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा आणि तेव्हापासून गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली. गुढीपाडव्याच्या दिवशी दारासमोर किंवा अंगणामध्ये गुढी उभारून तिची पूजा केली जाते. गुढी उभा करण्यासाठी वेगवेगळ्या साहित्यांचा उपयोग केला जातो, जसं की बांबूची काठी, तांब्याचा कलश, कडुलिंबाची डहाळी, साखरेच्या घाटी. आपण त्यापैकीच एक महत्त्वाचं साहित्य म्हणजे साडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीला कोणत्या रंगाची साडी नेसवावी त्याचबरोबर साड्यांचे काही 5 शुभ रंग सांगणार आहे, जे तुम्ही गुढीला नेसवू शकता आणि स्वतः देखील नेसू शकता. त्याचबरोबर गुढीला आपण कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसवायची नाही अशी संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाचं, रंगाचं वेगळं आणि अनन्य साधन असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो.
काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये असे काही 4-5 रंग आहेत, ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. काही रंगामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर मी असे काही आज 4-5 रंग सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणत्याही एका रंगाची साडी गुढीला नेसवू शकता आणि स्वतः देखील नेसू शकता. त्याचबरोबर अनेकांच्या मनामध्ये असा देखील प्रश्न येतो की गुढीसाठीची साडी नवीनच आणावी का? जर शक्य झालं असेल तर तुम्ही गुढीसाठी नवीन साडी अर्थातच आणू शकता किंवा तुमच्या घरामध्ये एखादी चांगली साडी असेल तर तीसुद्धा तुम्ही गुढीला नेसवू शकता. चांगल्या रंगाची असेल तर साडी शक्यतो काठापदराची, खणाची, जरीची किंवा रेशमी साडी असावी. लक्षात घ्या, कुठेही धुतलेली किंवा खराब झालेली साडी मात्र गुढीला नेसू नका. प्रत्येकाची परिस्थिती नसते, आपापल्या परिस्थितीनुसार तुमच्या घरामध्ये जशी साडी उपलब्ध आहे तर ती साडी तुम्ही गुढीला नेसू नका. शक्यतो धुतलेली किंवा वापरलेली साडी आपल्याला नेसवायची नाही आणि इतर आपल्या घरामध्ये इतर साड्या असतातच, त्यापैकी एखादी साडी तुम्ही गुढीला नेसवू शकता. गुढीला नेसवण्यासाठी सर्वात पहिला आणि सर्वात शुभ रंग म्हणजे केशरी रंग, कारण की गुढी हे ध्वजाचे प्रतीक आहे. आपण सर्वजण म्हणतो की गुढी म्हणजे ब्रह्मध्वज, त्यामुळे केशरी रंगाची साडी जर तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये रेशमी काठापदराची किंवा खणाची अशा प्रकारची असली तरीही चालू शकतं. केशरी रंग हा खूप शुभ आणि केशरी रंगापासून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यासोबतच केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग देखील आहे. त्याग, ज्ञान आणि शुद्धता आणि सेवेचं प्रतीक देखील केशरी रंग आहे. दैवी शक्तीचं प्रतिनिधित्व करतो, कारण केशरी रंग शौर्य आणि बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक मानलं जातं. हा रंग आपल्या संस्कृती आणि धर्माच्या शाश्वततेचं प्रतीक मानलं जातं. याशिवाय आपल्या ज्ञान परंपरेत ही अग्नीला खूप महत्त्व आहे, जो अंधकार आणि वाईटाचा नाश करतो. त्यामध्ये लाल, पिवळा, भगवा रंग जे आहेत तर ते अंधारातून प्रकाशाकडे मार्ग दाखवतात. अशा प्रकारे या केशरी रंगाचे महत्त्व पाहता तुम्ही गुढीला केशरी रंगाची साडी मात्र अवश्य नेसवू शकता. हा रंग पाहिल्याने तुम्हाला नक्की सकारात्मक ऊर्जा आणि आनंद मिळेल. त्यानंतर दुसरा शुभ रंग सांगायचा झाला तर त्यासंबंधित लाल रंगसुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानला जातो. आपण कोणतीही पूजा करताना किंवा रोजची देवाची पूजा करताना शक्यतो लाल रंगाचे वस्त्र परिधान करतो. माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. यासोबतच आपल्या सौभाग्यामधील कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचं प्रतीक मानलं जातं. तसेच माता लक्ष्मीला सुद्धा लाल रंगाची फुले अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे देवकार्यासाठी वापरला जाणारा तसेच देवांना प्रिय असणारा लाल रंग तुम्ही गुढीसाठी वापरू शकता. तुम्ही गुढीला लाल रंगाची साडीसुद्धा अवश्य नेसवू शकता. त्यासोबतच तिसरा शुभ रंग सांगायचा झाला तर पिवळा रंगसुद्धा अतिशय शुभ आहे. आपल्या सौभाग्यामधील दुसरी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे हळद. हळदीशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण आहे आणि सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू आणि हळदी कुंकवाचा रंग लाल आणि पिवळा असतो. त्यामुळे लाल आणि पिवळा हे दोन्हीही रंग अतिशय शुभ आहेत. पिवळा रंग हा सूर्यप्रकाशाचा रंग आहे आणि हा रंग ऊर्जा, आनंद, संपन्नता, बुद्धिमत्ता, विचाराचे प्रतीक आहे. पिवळा रंग हा गुरुग्रहाशी संबंधित आहे. साक्षात विष्णूला देखील पिवळा रंग अतिशय प्रिय आहे आणि पिवळा रंग आपल्या मनाला आनंदी आणि उत्साही ठेवतो. त्यामधून सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे आपण आपल्या गुढीला पिवळ्या रंगाची साडीसुद्धा नेसवू शकतो. त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा आणि शुभ रंग म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे हिरवा रंग हा नक्कीच शुभ असणार आहे. त्यासोबतच हिरवा रंग निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळत असते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यासोबतच आपण कोणत्याही देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेत असतो. यावरूनच हिरवा रंग हा देवालाही किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं. हिरवा रंग हा समृद्धीचे, शांततेचे, सौभाग्याचे, आरोग्याचे आणि विकासाचे प्रतीक आहे. हिरव्या रंगाच्या दर्शनाने डोळ्यांना शीतलता प्राप्त होते. हिरवा रंग डोळ्यासाठी उत्तम आहे आणि हा रंग आपल्या मनालाही प्रसन्न करतो. हिरवा रंग हा बुधग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. अशा प्रकारे हिरव्या रंगाचे महत्त्व पाहता आपण गुढीला हिरव्या रंगाची साडी नक्कीच नेसवू शकतो. त्यामुळे तुमचे मन देखील नक्कीच प्रसन्न होईल, तुम्हाला आनंद मिळेल आणि जीवनामध्ये, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल. आता मी तुम्हाला जे काही रंग सांगितले या रंगाचं महत्त्व तर अनन्यसाधारण आहेच, पण त्यासोबतच तुम्ही गुलाबी कलर, राणी कलर, पोपटी कलर, चिंतामणी कलर, जांभळा कलर या रंगाची साडी पण अवश्य नेसवू शकता. गुलाबी रंग हा सर्व स्त्रीवर्गाच्या आवडतीचा रंग आहे. गुलाबी रंग हा आनंदाचा प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय काहीही असो, प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाकडे पाहिल्याने आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते.
गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाची साडी पण तुम्ही नक्कीच नेसवू शकता. पण काही असेही रंग आहेत की ते आपल्याला हिंदू धर्मामध्ये अशुभ सांगितलेले आहेत. त्यामध्ये काळा आणि पूर्ण पांढरा रंग आपण गुढीसाठी अजिबात वापरायचा नाही. काळा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ सांगितला आहे, त्यामुळे शक्यतो किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी गुढीला वापरू नका किंवा नेसवू नका, कारण की या व्यतिरिक्त मी आता तुम्हाला जे काही शुभ रंग सांगितले त्यापैकी कोणत्याही एका रंगाची साडी तुम्ही नेसवू शकता. हे शुभ रंग आपल्याकडे नेहमी शुभ फल प्रदान करतील, त्यामुळे गुढीला चांगल्या शुभ रंगाची आणि नवीनच साडी शक्यतो नेसवा, कारण की गुढीच्या आशीर्वादानेच घरामध्ये भरभराट होते. याच दिवसापासून आपलं वर्ष चांगलं सुख समृद्धीचं जावं म्हणून आपण काही वेगळे संकल्प करत असतो. त्यामुळे एकदमच प्रसन्न मनाने जर आपण ह्या दिवसाची किंवा ह्या सणाची सुरुवात केली तर आपलं वर्ष नेहमी सुखसमृद्धीचं आनंदाचं जाईल, कारण गुढी हे मांगल्याचे सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे येणाऱ्या गुढीपाडव्याला तुम्ही सुद्धा तुमच्या गुढीला अशा प्रकारे छानशा एखाद्या रंगाची नवीन साडी नक्की नेसवा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्याकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.